आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीने पिंपळगाव बसवंत शहरामध्ये शनिवारी आणि रविवारी असा दोन दिवसीय ड्रायव्हिंग लायसन्स कॅम्प आयोजित करण्यात आलाय. या कॅम्पचा शुभारंभ शनिवारी पक्षाचे संस्थापक अध्यक्ष जितेंद्र भावे यांच्या हस्ते करण्यात आलाय. सर्वसामान्य नागरिकांना माफक दरामध्ये फोर व्हीलर आणि टू व्हीलरचं लायसन्स उपलब्ध व्हावं हा या कॅम्पचा मुख्य उद्देश आहे. दरम्यान शनिवारी मोठ्या प्रमाणात या कॅम्पला चांगला प्रतिसाद नागरिकांच्या वतीनं मिळाला. पिंपळगाव परिसरातील नागरिकांनी या ड्रायव्हिंग लायसन्स कॅम्पचा लाभ घेऊन लायसन्स काढून घ्यावं असं आवाहन निर्भय महाराष्ट्र पार्टीचे संतोष सुरडकर, अमोल जाधव, वैभव बोरस्ते, विजय सोनवणे यांनी केलं आहे.
हे राजकारणाचं रोज आखाडा रंगवणारं गाव वजा शहर आहे, शहर वजा गाव आहे आणि या गावामध्ये राजकीय फटाके दिवसभरामध्ये पन्नास फुटतात. अशा जागेवर आजही आर टी ओचं कुठलंही काम लोकांना दलालाशिवाय करून मिळत नाही. आज सकाळी एक पिंपळगाव बसवंतकर माणूस आमच्याकडे आला होता. त्याचं ओरिजिनल आर सी बुक ज्याच्यावरनं हायपोथिकेशनचा शिक्का काढलेला असं नीलगाडी झालेलं आर सी बुक हरवलंय, तर त्याला एजंटांनी सांगितलं दोन हजार रुपये लागतील आणि तो आज आमच्याकडे आला तर त्याला आम्ही सातशे एक सातशे अडुसष्ट रुपयाची पावती आहे आणि एक दोनशे बावन्न रुपयाची कार्डची पावती, तेवढ्या ह्याच्यात त्याला त्याचा आर सी बुक विदाऊट ते हायपोथिकेशन निघालेलं असं नीलचं आर सी बुक त्याला आम्ही देतो आहोत. बरं, हे एकच काम आहे का हो? नाही, हजारो कामं आर टी ओचे आम्ही सगळे करतो आहोत. इथं मेंबरशिप घेतायत लोक. आमच्या निर्भय महाराष्ट्र कुठं लिहिलं रे, हा निर्भय महाराष्ट्र पार्टी वाहतूक संघटनेचे लोक दीडशे रुपये भरून वर्षभरासाठीचे मेंबर होत आहे. वर्षभरामध्ये त्यांचे आर टी ओचे सगळे कामं इथं मोफतमध्ये करून मिळणारे सरकारी पावतीच्या रकमेमध्ये. खरं तर आम्ही काही रॉकेट सायन्स सांगत नाही तुम्हाला. हा निसर्गदत्त अधिकार एकोणीसशे पन्नास साली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातनं निर्माण झालेल्या कायद्यांच्या अन्वये तुम्हाला मिळालेला आहे. तुम्ही मालक आहेच देशाचे, पण इथली नोकरशाही ही ना तर आमदार खासदार मंत्र्याला या देशाचा मालक होऊ देत, ना तर तुम्हाला साध्या साधारण जनतेला जी खऱ्या अर्थानं मालक आहे त्यांनाही ते मालक होऊ देत नाही. ही नोकरशाही, ही ब्युरोक्रेसी सगळ्यांना गुलाम मानसिकतेत जगायला भाग पाडते. आपण भ्रष्टाचार झाला की पहिला आमदार खासदार मंत्री ठोकून काढतो, पण त्याचा सुपर ब्रेन कोण असतो?
Baswant N H three digital, Pimpalgaon.